झाडे. मम्मी.
बोल बोल, तू बोलून घे, त्याच्यानंतर मी बोलते. Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी आले आहे कामावरनं. माझ्या पसाऱ्याला इग्नोर करा, कारण की आत्ताच कामावरनं आली आहे आणि जेवण बनवायचं आहे, तर घरामधला पसारा थोडासा इग्नोर करा. तर जेवणामध्ये मी बनवत आहे बटाट्याची आणि वाटाण्याची भाजी. वाटाण्याचा सीझन आहे ओल्या वाटाण्याचा, तर आजकाल प्रत्येकाच्या घरामध्ये वाटाणेच वाटाणे भेटतील. पण ते वाटाणे सोलायचा एवढा कंटाळा येतो ना, खायला छान लागतात पण सोलायचा कंटाळा येतो. तर चला, स्वराला भेटले आहेत आज 2 सर्टिफिकेट. सर्टिफिकेट कशाचे भेटले ते मी तुम्हाला दाखवणारच आहे, सर्टिफिकेट पण दाखवणार आहे. आधी आपण जेवण बनवून घेऊया, त्याच्यानंतर आपण दाखवूया स्वराचे सर्टिफिकेट. रोज रोज डाळ भात खायचा कंटाळा येतो. आमच्या घरात डाळ असतेच, मला कंटाळा येतो, हिला खूप आवडते, त्याच्यामुळे ती डाळ लागतेच. तर म्हटलं चला बटाट्याची आणि वाटाण्याची रस्स्याची भाजी बनवूया. कढई तापायला ठेवली आहे, दाखवते मी तुम्हाला. तेल चांगलं गरम झालेलं आहे, आता टाकूया आपण जिरा. जिरा टाकला, त्याच्यानंतर टाकले आहे मसाले, जे मी वेगळे काढून घेतले होते. मसाल्यामध्ये घेतलं होतं सब्जी मसाला, लाल तिखट आणि हळद, थोडासा चिकन मसाला, आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे वाटण. बघा तेल कसं सुटलेलं आहे. वाटणामध्ये खोबरं, लसूण, अद्रक आणि टॅमॅटो. कोथिंबीर घेतलेली नाही आहे, कारण की कोथिंबीर घरामध्ये नव्हती. मला वाटलं घरामध्ये असेल म्हणून मी खालून घेऊन आले नाही, तर जायचा कंटाळा आलेला, त्याच्यामुळं जे आहे त्याच्यामध्येच वाटण बनवलेलं आहे आपले. थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून वाटण आपलं चांगलं मिश्रित व्हावं त्यासाठी. थोडंसं अँटिक टाईप बोलतीये मी, इग्नोर करा, जस्ट जस्ट गंमत. आणि आता हे वाटण चांगलं असं उकळी आलं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बटाटा, आणि सगळ्यात शेवटी टाकायचं आहे आपल्याला वाटाणे. बटाटा टाकलेला आहे आणि कालवणाला म्हणजे भाजीला, भाजी तर त्याला सुकी भाजी असते त्याला बोलतात, म्हणजे पालेभाजी असतात त्याला भाजी बोलतात. तर कालवणाला चांगला कलर आलेला आहे लाल, कारण की टोमॅटो टाकले त्याच्यामुळे तो कलर दिसतोय लालसर. आणि आपलं कालवण चांगलं उकळी आलेलं आहे. बटाटे पण थोडेसे शिजलेले आहेत, तर आपण टाकूया थोडासा म्हणजे चांगला वाटाणा. चला, चांगला कड, चांगली उकळी आली तरच आपल्याला वाटाणे टाकायचे आहेत. मी वाटाणे टाकते आता.
आणि बसमध्ये एक मोठी घटना घडली. मी नेहमीचा माझा प्रवास हा बसनेच असतो, कारण की मुंबईमध्ये बसनी प्रवास केल्याशिवाय काही पर्याय नाही आहे. रिक्षा भाडं खूप असतं. तर मी सांगते तुम्हाला ती घटना. आणि आपल्याला आज चपाती बनवायची नाही आहे, कारण की चपाती आहे सकाळची, आपल्याला बनवायचं आहे भात. कुकरला भात लावून घेते शॉर्टकट आज. मस्त कालवणाला उकळी येत आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये पाणी जास्त असावं, भातासोबत खायची आहे, म्हणजे डाळ बनवायची नाही, त्यामुळे सुकी भाजी नाही बनवली. तर इकडं थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की कालवणामध्ये टाकायचं आणि गरम पाणी टाकलं तरच त्याची चव चांगली होती. कालवण शिजत असल्यावरती त्याच्यामध्ये थंड पाणी टाकू नये, त्याची टेस्ट बिघडते. इकडे भात मी कुकरमध्ये धुवून घेतलेला आहे. हे बघा, हे आहे इंद्रायणी तांदूळ. याच्यामध्ये पाणी खूप कमी लागतं, कारण की ह्या भातामध्ये पाणी थोडंसं जरी जास्त झालं तरी भात एकदम चिकट होतो, चिकट नाही गठ्ठा होतो. त्याच्यामुळे पाणी थोडंसं कमी ठेवायचं. याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेले आहे. चला कुकर लावूया. कुकर लावलेला आहे आणि इकडे मी हातासरशी भांडी घासून घेते, जेणेकरून माझं किचनचं काम संपून जाईल. आणि कुकरला 2 शिट्ट्या घेते. तुम्हाला माहिती आहे मला कुकरमध्ये भात आवडत नाही, पण कधी कधी शॉर्टकट मारायचं असलं ना की मी असं कुकरमध्ये भात लावते, नाही तर मोस्टली मी टोपामध्येच भात बनवते. मला टोपातला भात आवडतो, कारण की तो मोकळा मोकळा होतो, मला त्याचा अंदाज पण कळतो. मला कुकरमधल्या भाताचा अंदाज कळत नाही. मसाले भाताला ठीक आहे, तरी पण माझ्याकडनं तो भात पण त्याच्यामध्ये पाणी जास्तच होतं, त्यामुळे कुकरमध्ये मी भात बनवायचं सहसा टाळते. सहसा टाळते म्हणजे कधीतरीच बनवते. आणि तुम्हाला सांगते आज काय झालं बसमध्ये. माझ्या बाथरूमच्या दरवाजापाशीच आहे, कारण की ही बाई बेडवरती, तिने मला तिकडे एंट्री दिली नाही. आणि बघा टाकीला पाणी आलेलं आहे, पाण्याचा आवाज बघा कसा येतोय. आमच्या इकडे ना बस स्टॉपला खूप गर्दी असते, कारण की एकच बस असती जी आमच्या म्हणजे जिथं मी राहते त्या रूटला येते, ती एकच बस असते, 1-2 बस असतात आणि त्या एक एक तासाने असतात, त्यामुळे बसला खूप गर्दी असते. आणि त्या बस स्टॉप <coughs> सॉरी हा, त्या बस स्टॉपवरती ना मोस्टली भरपूर बसेस येत, भरपूर रूटच्या बसेस येतात. आणि मग काय होतं, ट्रॅफिक जाम होतं. ट्रॅफिक तर जाम असतंच आमच्या रोडला, बसमध्ये पण फुल गर्दी असते. आणि हा माझ्यासोबत घडलेला, म्हणजे माझ्यासोबत नाही घडलेला, पण हा मी बघितलेला दुसरा प्रसंग आहे. एक मिनिट, आपलं कालवण शिजतंय, उकळ्या घेते, ते कढईच्या बाहेर येईल. थोडंसं बसून बोलते मी. हॉलमध्ये आले किचनमधनं, म्हणजे माझं घर काय मोठं नाही आहे, 1 RK kitchen आणि हॉल.
तर ही मला बोलते, तू अशी कशी शुद्ध मराठी बोलते? मला असं वाटत नाही मी मराठी शुद्ध बोलते. माझी जी भाषा आहे रांगडी, तीच मला आवडते, जी पहिल्यापासून मी बोलते तेच. असं शुद्ध कुणासाठी मी असं बोलत नाही, जसं आहे तसं नॅचरल राहायचा आपला प्रयत्न असतो. प्रयत्न असतो म्हणजे नॅचरल आहेच ऑलरेडी. आणि खूप लोक मला <laughs> बोलत होते, ताई केसांना काहीतरी करा, केसांना काहीतरी करा, केसांना मेहंदी लावा. मी मेहंदी लावलेली, पण ती मेहंदी उडून गेली. उडून म्हणजे निघून गेली. हे काय हे वेगळंच आहे, उडून गेली, निघून गेली. तर हां, आपलं लिंक तुटली मध्येच. हा मी आहे ना 2 वर्ष झाले मी त्या रूटनी प्रवास करते आणि हा माझ्यासमोर घडलेला दुसरा प्रसंग आहे. तर बसमध्ये खूप खूप म्हणजे खूप गर्दी असते. तर स्टोरी सांगितल्यासारखी सांगत नाही, तर तुम्हाला मी सांगते, रियालिटी सांगते. बसमध्ये एवढी गर्दी असते ना, नेहमी असं त्या रूटला गर्दी असतेच असते. त्या रूटला काय, मुंबईत प्रत्येक रूटला गर्दी असते. आणि गेल्या वर्षी सेम तसंच घडलेलं जसं आज घडले ते. एक मुलगी, म्हणजे मुलींना आता मोस्टली मुलींना जीन्समध्ये मोबाईल ठेवायची सवय, मोबाईल आपला एकदम फेवरेट वस्तू, तर तो पाठीमागच्या खिशामध्ये ठेवायची मुलींना खूप सवय झालेली आहे आता. गेल्या वर्षी पण एका मुलीचा मोबाईल आहे ना, ती चढताना, बसमध्ये चढताना तिचा मोबाईल तिच्या बॅक साईडच्या खिशामध्ये होता, तो काढला कोणीतरी, म्हणजे मारला तो मोबाईल, पाकिट मारतो तसं तो मोबाईल मारला. आणि तिला ते जाणवलं, कारण की खूप गर्दी होती चढताना, तिला ते जाणवलं. तर ती बोलली, माझा मोबाईल कोणीतरी काढला. ती पाठीमागं बघितलं, पाठीमागं 4-5 लोकं चढत होती तिच्यानंतर. तर तिने बस पण थांबवली, सगळं झालं, पण काही मोबाईल भेटला नाही तिला. तिथं ना आम्ही ज्या एरियात जातो ना त्या एरियात म्हणजे चोरांची टोळी अशी ॲक्टिव्ह झालेली आहे त्या बस स्टॉपवरती, एरियात नाही, बस स्टॉपवरती चोरांची टोळी ॲक्टिव्ह झालेली आहे. त्यांना असं माहिती आहे की गर्दीचं ठिकाण असल्यावरती लोकांची चढायची खूप गर्दी, चढायची धांदल असते आणि ते काय एवढं लक्ष देत नाही. त्यामुळे त्यांना जो मोबाईल दिसतो ना पाठीमागच्या खिशात मुलींनी ठेवलेला असला, मुलींनी मुलांनी ज्यांनी पण कोणी असो, तर ते मारतात. तर तिचा मोबाईल मारलेला गेल्या वर्षी, बिचारी खूप रडत होती. तिचा मोबाईल मी माझ्या मोबाईलवरने ट्राय करून बघितला, लावला तर रिंग झाली. आणि हे एक रियालिटी आहे की मुंबईमध्ये असो किंवा आता गावाकडं पण झालेलं आहे, जे पण मोठे शहर आहे ना त्याच्यामध्ये कोण असं मदत करायला असं पटकन की जा आपण त्या मुलीसाठी मदत करा अशी कोण नाही. प्रत्येकाला घरी जायची घाई असते.
ट्रॅफिकमध्ये अडकायचं नसतं. अगदी मी सुद्धा त्यामध्ये इन्व्हॉल्व आहे बरं का. असं नाही की मी दुसऱ्या लोकांना पण बोलते, मी सुद्धा त्याचा एक भाग आहे. प्रत्येकाला घरी जायची घाई असते आणि कोण पडणार मध्ये तिच्या. बिचारी एवढी रडत होती, एवढी रडत होती आणि तिला असं वाटलं की माझ्या पाठीमागे जी व्यक्ती उभी आहे त्या व्यक्तीने घेतला, पण त्यांनी कोणीच नाही घेतलं. ज्यांनी मोबाईल घेतलेला ते उतरले, ते उतरले आणि ते निघून जातात. एवढ्या गर्दीचं ते गर्दीमध्ये चान्स मारतात आणि निघून जातात. तर तिला पण तिचा मोबाईल भेटला नाही. आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये UPI activate असतं, बँकेचे डॉक्युमेंट्स असतात, आपले फोनपे असतो, गुगल पे असतात, आपले आधार कार्डचे फोटो असतात, आपले म्हणजे प्रत्येक आता मोबाईलमध्ये आपण प्रत्येक गोष्टी आपण ज्या गरजेच्या वस्तू त्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवतो, तसं ते सगळं जातं मोबाईल हे केल्यावरती. तर आता सेम ती घटना तेव्हा घडलेली डोळ्याच्या समोर, आज सेम तसंच झालं. बसमध्ये चढत होतो, बिचारी गर्दी होती खूप आणि तिचा मोबाईल सेम पाठीमागच्या खिशामध्ये होता, तिचा मोबाईल पण मारला. बिचारी एवढी रडत होती, एवढी रडत होती, एवढी रडत होती, ताई माझा मोबाईल मारला त्यांनी. आम्ही चेक पण केलं की लागतोय की नाही, फोन लागतोय की नाही, रिंग जाते की नाही. रिंग जात होती, कारण की ते लोक खाली उतरलेले असतात, मग रिंग जायचा प्रश्न येत, त्यांना टेन्शनच नाही ना मोबाईल आपला पकडायचं. जर गाडीमध्ये असतात तर त्यांना भीती वाटते, जर गाडीमध्ये जर कुणी चोरला तर त्यांना भीती वाटते की बाबा मी चोरलाय मोबाईल, आता रिंग आली तर मी पकडलं जाऊ. पण जे ऑलरेडी उतरलेले असतात, चोरून उतरलेले असतात, त्यांना काही फरकच पडत नाही. तुम्ही किती पण रिंग द्या का नाही तर काही पण करा, तो गेलेला असतो मोबाईल. तर तिला समोरून आम्ही सांगितलं, समोर पोलीस स्टेशन होतं. ती बोलली माझे बँकेचे सगळे डॉक्युमेंट्स त्याच्यामध्ये, माझं गुगल पे चालू आहे, माझं आधार कार्ड आहे त्याच्यामध्ये, पॅन कार्डचे फोटो आहे, माझी घरची सगळी डिटेल्स आहे. तर तिला आम्ही सांगितलं की समोर पोलीस स्टेशन आहे, त्याच्यामध्ये जा, सायबर क्राईममध्ये हे कर, तुझं पहिलं गोष्ट तर तू तुझा मोबाईल ना सिम कार्ड बंद कर, असं आम्ही तिला सजेस्ट केलं. हे माझ्या लाईफमध्ये 2 वर्षामध्ये मी पाहिलेले दुसरा अनुभव आहे हा माझ्या. खूप बेकार यार, खूप बेकार. एवढं रडतात ना, एवढं मेहनत करून पोरं पोरी मोबाईल घेतात, एवढे महागाचे घेतात. जसे जसे नवीन नवीन मोबाईल येतात तसे तसे ते एवढे महागाचे पैसे खर्च करून घेतात आणि ही लोकं चोरतात. यांना कामधंदे नसतं करायचे. हा, अशा लोकांना कामधंदे नसतं करायचे. यांना फक्त मोबाईल वगैरे चोरामारी करून असं एखाद्याचं पाकिट मार, एखाद्याचं मोबाईल चोर, त्याच्यावरच त्यांचं जीवन चालतं. आणि ब्लॅकनी घेणारे मोबाईल ती लोकं पण विशेष आहे यार. जे असं सेकंड हँड मोबाईल घेतात त्यांनी ते पण विशेष आहे. त्यांना ही भीती वाटत नाही की बाबा हा मोबाईल कुठून चोरलेला आहे, कशात चोरलेला आहे, सर एखादी कुठली घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये हा जर मोबाईल असेल तर.
काही वाटत नाही. मी तर चोरणाऱ्यांना पण सांगते, बाबा तुम्ही मेहनत करा. जे सेकंड हँड घेतात त्यांना सांगते, बाबा तुम्ही कमी पैशाचं घ्या, पण सेकंड हँड असे, हां बाबा ॲपल भेटतो आपल्याला सेकंड हँड 15-16 हजारामध्ये, तर अजिबात घेऊ नका. थोडीशी मेहनत करा, सेकंड हँड मोबाईल घेऊ नका कुणाचे. जे पण असे चोरीचे असतात, ते विकले असतात, ते अजिबात घेऊ नका. एखाद्याच्या एवढ्या कष्टाची मेहनत वाया जाते. बँक अकाउंट लिंक असतात मोबाईल नंबरला, ते जर एखाद्याचा पिन सहजासहजी एखाद्याने पिन सिक्युअर नाही केला आणि तो भेटला आणि त्याच्या ATMमधनं पैसे निघाले, त्याच्या UPIमधनं पैसे काढले, कसं? ही दुसरी घटना आहे माझ्यासमोर घडलेली. बाबा मी माझा मोबाईल ना लई जपून ठेवते, म्हणजे मोबाईल जपून ठेवते म्हणजे मोबाईल हातातच असतो, त्यामुळे जपून ठेवायचा प्रश्नच नाही. मी चढताना पण एवढ्या गर्दीत पण मोबाईल आहे ना हातातच घेऊन असेल. बाळा तुझं सर्टिफिकेट दाखव. माझ्या स्वराज सर्टिफिकेट दाखवते तुम्हाला. तर मी सेकंड आले माझं बाळा. आणि माझ्या बाळाला कन्या दिनाच्या, जागतिक कन्या दिनाच्या शुभेच्छा. तुला माहिती बाळा आज जागतिक कन्या दिन आहे? कन्या म्हणजे कोण? तू? जागतिक कन्या दिन आहे आज. माझ्या बाळाला कन्या दिनाच्या शुभेच्छा खूप साऱ्या. खूप खूप मोठी हो बाळा. आणि आम्हाला फर्स्ट सर्टिफिकेट, सेकंड सर्टिफिकेट असं मेडल पण आणा कधी कधी. आणि मम्मीला त्रास कमी दे. नाही ते नाही होणार तिच्याकडनं, त्रास देणं कमी नाही होणार. मग जास्त द्यायचा, लय द्यायचा. सर्टिफिकेट कुठे दाखव ना, दाखवते सर्टिफिकेट दाखवते तुम्हाला. आपली बटाट्याचं कालवण मस्त शिजून रेडी आहे. इथं कुकरला शिट्ट्या होत आहेत आणि ही थोडीशी भांडी आहे ती मी पटकन हातासरशी घासून मोकळी होते. हा डब्बा काढलाय घासायला. आणि ह्या मिरच्या घेऊन आलेले मला फ्राय करायच्यात ह्या मिरच्या. आमच्या घरात कुणाला काही असं म्हणजे आपण बोलतो ना पापड खायचं किंवा काही, अजिबात इंटरेस्ट नसतो ना स्वराला आहे ना स्वराच्या पप्पांना. चटपटीत खायचं <laughs> इंटरेस्ट फक्त मलाच आहे. हे बघा स्वराचं certificate, best of the waste कॉम्पिटिशनमध्ये second आली ती. तर तिला मी बोललं तू सेकंड का आली, फर्स्ट का आली नाही? तर मला बोलते मम्मी ते कॉम्पिटिशन स्कूलचं होतं ना तर क्लासचं होतं. 9thच्या मुलीचा फर्स्ट नंबर आला आणि माझा सेकंड आला. हे तिला भेटलं आहे best out of waste कॉम्पिटिशनचं. दुसरं दाखवते. हे भेटलंय मराठी स्पीच कॉम्पिटिशन सेकंड. ह्याच्यामध्ये पण सेकंड आली का? फर्स्ट कोण आलं? इथं पण सेम. कॉंग्रॅच्युलेशन्स माय डॉटर, अशीच प्रगती कर. आपल्या मिरच्या फ्राय करायच्या, तेल तडतडतंय बापरे.